मला फिल्म्स करायच्या आहेत आणि मला एखादं हिस्टॉरिकल फिल्म करायला आणि एखादं हिस्टॉरिकल कॅरेक्टर प्ले करायला खूप आवडेल. आणि मला कायमच अशी इच्छा होती की एखादं असं हिस्टॉरिकल करावं आणि एक रोमॅन्टिक, मोठी रोमॅन्टिक फिल्म करावी. सो प्रयत्न करते आहे, let's see काय होतं आहे. आणि मला कायम स्वामींवर विश्वास आहे आणि मला कायम असं वाटतं की आपण मनापासून एखादी गोष्ट मागितली, जसं शाहरुख खानचं एक खूप मोठं हे की मनापासून एखाद्या गोष्टीची आपण इच्छा केली तर ती पूर्ण होते. सो पॉझिटिव्ह राहिलं तर मला वाटतं सगळं होतं, सगळं शक्य आहे. मी खूप साध्या घरातून आलेली मुलगी होते जिच्याकडे जिचं काहीच family, I mean film background असं काहीच नव्हतं. सो आपलं आपलं काम करत, आपल्या आपल्या स्वतःवर विश्वास ठेवत आणि शिकत शिकत इथपर्यंत पोचले. तर आणि माझी प्रबळ इच्छा, मला वाटतं आपली इच्छा जी आहे ती इच्छेपेक्षा मोठं काही नाही. सो जर ते असेल ना दृढ तर सगळं होतं. आणि मला वाटतं हे मला सांगण्यामागचं कारण हेच की अशा खूप मुली आहेत, अशी खूप मुलं आहेत ज्यांना काम करायचं आहे आणि त्यांना संधी मिळत नाही. तर मला वाटतं प्रत्येक एकदा तरी आयुष्यामध्ये एक दरवाजा आपल्या आयुष्यामध्ये येतो आणि तो असा खटखट करतो, फक्त तो ओळखला पाहिजे आणि येस, पाऊल पुढे टाकलं पाहिजे.